तीन घटना, तीन अजगर आणि तीन शिकारी. उरणच्या चिरनेर गावानजीकच्या आदिवासी पाड्यामध्ये 12 फूट लांब अजगराने एका बकरीची शिकार केली आहे. ही बकरी सुमारे 45 किलोची होती. बकरीच्या आवाजानं गावकऱ्यांनी अजगराजवळ गर्दी केली आणि अजगराने गिळलेली बकरी पुन्हा एकदा बाहेर काढली. या दरम्यान घटनास्थळी काही सर्पमित्रांनी धाव घेऊन 60 किलो वजनाच्या या अजगराला पकडलं आणि चिरनेरमधल्या नदीत त्याला सोडून दिलं. अशीच एक घटना गुजरातच्या जुनागडमध्ये घडली. महाकाय अजगराने अख्खी नीलगाय गिळलेली होती आणि त्यानंतर त्या अजगराला अत्यवस्थ वाटू लागल्यानं गिळलेली गाय ही पचेपर्यंत त्या अजगराला प्राणी संग्रहालयामध्ये ठेवण्यात आलं. तर तिसरी घटना राजस्थानच्या माउंट अबूमध्ये घडली आहे. अजगरासोबत सेल्फी काढणं एका तरुणाला महागात पडलं. या अजगरासोबत सेल्फी काढताना अजगरानं तरुणाच्या खांद्याचा चावा घेतला. तर ही घटना उरणमधली आहे. जवळपास 45 किलो वजनाची बकरी या अजगराने गिळलेली होती, परंतु त्यानंतर गावकऱ्यांनी या ठिकाणी आल्यामुळे या अजगराने त्या बकरीला गिळलेली बकरी बाहेर पुन्हा काढून टाकली. गावकरी या ठिकाणी काही सर्पमित्रांनी धाव घेतली आणि जवळपास 60 किलो वजनाच्या या अजगराला जवळच्याच नदीमध्ये सोडण्यात आलंय. तर आणखीन एक घटना होती जुनागडमधली, अगदी काहीच दिवसांपूर्वी घडलेली. सुस्ताड पडलेल्या या अजगराने एक अख्खीच्या अख्खी नीलगाय गिळलेली होती. या ठिकाणी नागरिक त्याला त्रास द्यायला लागले, त्यामुळे काही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी येऊन या अजगराची त्यांच्यापासून सुटका केली आणि त्याला प्राणी संग्रहालयात ठेवलं. डॉक्टरांच्या देखरेखीखाली हा अजगर होता आणि त्याच्या पोटातली नीलगाय ही पूर्ण पचल्यानंतर त्याला पुन्हा एकदा जंगलात सोडून देणार असं सांगण्यात आलेलं होतं.